सेल करणारच्या खांद्यावरती मनाची जरा विराजमान होणार हे ठरणार आहे ही मानाची तांदीची कदा स्वर्गीय धनंजय दाबाडे यांच्या स्मार्थ मधोर भाऊ दाबाडे यांच्या वतीने ही गदा ठेवलेली वस्ताद नरारी चोरगे यांचे नातो स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे सॉरी रोहिलेलं दोन लेखी का अरे भाऊ वै परत म्हणायचे तुम्ही का पकड शाळा आहे रोहिडास आपल्या अभि झालेला आहे एक वैशिष्ट्य सांगतो आखं मैदान पार पडतं सगळ्या कुस्त्या पार पडतात महाराष्ट्र केसला त्या महाराष्ट्राने पाहिलं जर पंच थोडा तरी चुकला ना करोड रुपये घालून पाण्यात खऱ्या अर्थाने या सर्व पंतमंडळींचे काम टाळ्या पाहिजे होत्या जोरदार रोगास आमले विक्रम पवळे निलेश मारणे चंद्रकांत मोहोळ विठ्ठल मोहोळ संजय दाभाडे चेतनजी आधवडे ही सर्व पंतमंडळी न्यायदानाचं काम पाहत होती विपाक्षेपतीपणाचा निर्णय आपला पडका एक महान महानमल्लो यांचे नातू स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे यांच्या वतीने एक नंबरच्या कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा आहे बलवंताचा हत्या मानाची चांदीची गदा कोण हसेल करणार ही गदा गुलाच्या खांद्यावरती जाणार कोण होणार गदेचा मानकली हे ठरणार आहे आणि या ठिकाणी राष्ट्रीय पंच प्राध्यापक विक्रम पवळेसर भोगाव अधिवेशनाला मेडल आहेत त्याच्या अगोदर महाराष्ट्र केसला अनेक मेडल आहेत विक्रम जर हात वर करा त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल बीपीएड एमपीएड आहे सीट क्वालिफाईड एका कॉलेजला प्राध्यापक आहे फिजिकल डायरेक्टर आहे पण हे सगळं लागलं माती हो बरोबर मातीशी कायमस्वरूपी नातक ठेवायचं पटाला लागला संपणे या गोष्टीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार पंचाच्या निर्णयानुसार रविराज समान विजय पंचाच्या निर्णयानुसार